कल्याण पश्चिमेतील रामबाग परिसरात राहणाऱ्या दीपक देशपांडे नामक पन्नास वर्षे इस्माला एका अनोखी महिलेने वर वर्क फ्रॉम होमबाबत मेसेज केला होता तसेच एक टेलिग्रामधारक महिला व इसम यांनी त्यांना मर्चंटचे कस्टमर वाढविण्यासाठी गुगलवर पॉझिटिव्ह रिव्ह्यू व रेटिंग देण्यास सांगून त्याबदल्या तीस हजारापासून दहा हजाराची रक्कम मिळेल असेही सांगितले त्यांनी सुरुवातीस देशपांडे यांच्या बँक खात्यात दीडशे रुपये पाठविले व त्यानंतर विविध टास्क टास्ककरिता एकूण अकरा लाख एकतीस हजार दोनशे रुपये वेगवेगळ्या वे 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 बँक खात्यावर ऑनलाईन पाठविण्यास सांगून ते परत न करता त्यांची आर्थिक फसवणूक केली याबाबत कल्याण महात्मा फुले पोलिसांनी अनोळखी आरोपी विरोधात पुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे तर ऑनलाईनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असून नागरिकांनी कुठल्याही बँकेचे व्यवहार मोबाईलच्या माध्यमातून जास्त करू नये असे आवाहन पोलिसांकडून केले जात आहे सध्या आहे ऑनलाईन फ्रॉडचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे सायबर क्राईमचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे पोलीस स्टेशनला काल तक्रार आली होती की फिर्यादीला सुरुवातीला टेलिग्रामवरून मेसेज केला करण्यात आला त्यांना त्याच्यानंतर गुगलवरती जाऊन किंवा यूट्यूबवर जाऊन इंस्टाग्रामवर जाऊन त्यांचे व्हिडिओज लाईक करायचे सबस्क्राईब करायचे आणि त्या बदल्यात त्यांना पैसे मिळतील असं अमिष दाखवलं गेलं सुरुवातीला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेही टाकले गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी थोडे त्यांना पेड टास्क देण्यात येतात ते पेट टाच दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी हळूहळू हळू असे करून अकरा लाख एकतीस हजार रुपये फिर्यादी करून घेऊन फिर्यादीतला ते नंतर तुम्हाला दामदुप्पट परत करू असं सांगून त्या पैशाची त्यांची फसवणूक केलेली आहे त्या संदर्भात काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा पुढील तपास महात्मा पुले पोलीस स्टेशन करीत आहे अशा प्रकारचे जे फ्रॉड सध्या जे वाढलेले आहेत जेणेकरून टेलिग्रामवर मेसेज येतात त्याच्यामध्ये टास्क दिलं जातं टास्क फुलफिल करायला सांगितलं जातं तसंच एम एस सी बीमध्ये एम एस सी बीचे मेसेज येतात एम एस सी बीमध्ये तुमचं बिल भरला केलेलं नाही आहे तुमचं मीटर कट होईल तर किंवा तुमच्या अकाउंटमध्ये चुकून पैसे आलेले आहेत ते पैसे आम्हाला रिटर्न करा किंवा ओ टी पी मागितला जातो बऱ्याचशा प्रकरणामध्ये अशा समोर म्हणजे कंप्लेनंट जे असतात कंप्लेन जे विक्टिम्स असतात ते विक्टिम्स त्यांना समोर त्यांच्या प्रलोभनांना बळी पडतात आणि त्यांना स्वतःचे डिटेल्स देतात आणि त्याच्यामधून लोकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे सध्या माझं जनतेला आव्हान हेच राहील की अशा प्रकारचे कुठल्याही मेसेजना कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका अशा प्रकारचे कुठलेही मेसेज जर तुमच्या मोबाईलवर आले कुठलीही बँक तुम्हाला ऑनलाईन व्हेरिफिकेशन मागत नाही कुठलाही एम एस बी तुम्हाला कॉल करून तुमचं बिल भरलेलं नाही म्हणून ना फोन करत नाही आणि अशा प्रकारचे जे काही मेसेजेस असतात ते मेसेज अवॉइड करा आणि त्याच्या प्रलोभनांना बळी न पडता स्वतःच्या मोबाईलचे डिटेल्स कोणाशीही शेअर करू नका